नमस्कार, Mangal Gaikwad 0049 ह्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आता गणपती आणि गौराई येणार आहेत. गणपतीला राहिले फक्त बाकी 2 ते का 1 दिवस राहिला आहे आणि गौराईला अजून 3 ते 4 दिवस. हे सगळं आवरावरी चालू आहे. हे का सगळं घरात कालपासून हे सगळे भांडे घासून ठेवलेत. काही पितळाचे घासलेत, काही जर्मलचे, काही अजून राहिले. हे थोडंसं वरचं सगळं आवरलं, राडा पसारा झाडझटक पण अजून सगळं व्यवस्थित लावायचं आहे. व्यवस्थित जेव्हा लागेल ना तेव्हा पण तुम्हाला मी सगळं ब्लॉग दाखवेल. व्हिडिओ स्किप न करता. हे बघा अजून रॅक करायचं राहिले, आवरायचं, घासायचे. किचनवरचं सगळं राडा. सासूबाई गेल्यात हॉस्पिटलला, सगळं अजून आवरायचं आहे. हे बघा हे सगळं अजून हे भांडे, हे सगळं. कोणाकोणाकडे गणपतीची आणि गौराईची तयारी आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा अजून हे इथले पडदे लावायचे. पडदे लावून झालं की हे सगळं हे शोकेश हे सगळं आवरायचं आहे. इतका राडा पडलाय ना, तुम्हाला पूर्ण व्हिडिओ मी दाखवणार सगळं आवरल्यावर कसं आहे. फक्त हे घासून घासून ठेवलेत आणि आता लावायचेत आणि किचनची स्टाईल्स वगैरे सर्व घासायची आहे. त्याच्यानंतर पूर्ण पूर्ण व्हिडिओ जर जेव्हा सगळं घर आवरून झालं ना तेव्हा तुम्हाला मी सर्व दाखवून. व्हिडिओ स्किप न करता माझा व्हिडिओ कंटिन्यू करत चला. माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका, जेणेकरून आलेला पहिला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला जाईल. म्हणतात ना, जिथं हात फिरल तिथं लक्ष्मी फिरते. असे पूर्ण जाळे जाळे झाले घरामध्ये नुसते. बघा किती जाळे जाळे झालेत. बघा इतकं कचरा झालाय, इतकं राडा राडा पसारा पसारा झालाय ना सगळ्यात. अजून हे फ्रीज साफ करायचं, किचनची स्टाईल घासली आहे, इतकी सुंदर निघालीस किचनची स्टाईल. अजून लय मोठा पसारा आहे अजून. हे सगळं लावायचं का फॅन पुसलाय, किती सुंदर असं फॅन पुसलाय बघा. अजून आवरायचंय. आमच्या घरामध्ये नाही का स्वामी मंत्र कंटिन्यू हा चालू राहतो. अजून उद्याची देवपूजा आहे. पसारा बघा, हे पसाराच पसारा किती आहे बघा, हा पसारा सगळा. आता पोरग आत्ताशी उठला आणि चहा पिऊन गेलाय. आता चाललंय आवरावरी. आता आवरायचे, अजून भांडे लावायचे आहेत, फरश पुसायचं. एका जवळ थोडेसे छोटे छोटे भांडे राहिले, ते भांडे घासतीये. पोरग चाललं फिरायला. आता पूर्ण झालं ना तुम्हाला एकदा परत दाखवते मी व्हिडिओ. हे बघा आता फरशा पुसायचं काम चालू आहे. फरशा धुवून आता पुसून मग छान असं घर सगळं सजवणार आणि तुम्हाला व्हिडिओ दाखवणार. आणि असंच आत्ता नाही का फरशी पुसता पुसता आणि हे पूर्ण पाय हे करता करता काय माहिती एक छोट्याशा प्राण्यांचा जीव कोणी घेतलाय काय माहिती. हे बघा खरंच कसं वाटतंय ना, मृत्यू झालेला.
आमच्या इथं ना का घरासमोर पडलेलं होतं ते, म्हणजे आमच्या पायरीवर. जाऊबाई चाललं होतं टाकायला, ते म्हणे तुम्ही ताई काय करसान आणि कशाचा व्हिडिओ काढसान ते काही समजणार नाही. तुम्हाला पूर्ण भांडे जेव्हा लावेल ना तेव्हा तुम्हाला दाखवेल कसं दिसतंय घर. हे बघा आता मी सध्याला पोचा मारतीये, मग सगळं राडा पसारा आवरणार आणि भांडे लावणार. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. हाय बघा आता आमची पूर्ण असे भांडे लावले, मी आणि माझी जाऊ भांडे लावतोय. पूर्ण भांडे लावले नाहीत का का इथं हे पूर्ण हे छोटे छोटे सगळे लहान भांडे, इथून पूर्ण वरती डब्बे लावणार आहेत. हे पितळाचे भांडे घासायला तर इतके जीव जातोय, पण काम करायला आणि ठेवायला आणि दिसायला इतकं सुंदर दिसतंय. व्हिडिओ पूर्ण व्हिडिओ स्किप न करता माझा व्हिडिओ पूर्ण बघा. मी माझं घर कसं सजवलंय आणि कसं स्वच्छ केलंय, पूर्ण हॉल, किचन, बेड तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे. संपूर्ण 3 ते 4 दिवस पूर्ण घर आवरून आता फक्त कपडे राहिलेत. पूर्ण हे बघा किती छान असे भांडे चमकतायत. हे बघा हे पूर्ण भांडे, हे पितळाच्या भांड्यांना तर जीव गेला, इतकं घासावं लागलं त्यांना. खूप खूप भारी वाटतंय बघा पूर्ण घर. हे बघा किती छान. आता चहा पाणी झालंय, चहा पाण्याचे भांडे आणि अजून स्वयंपाक करायचं, स्वयंपाकाची तयारी, किचनची स्टाईल वगैरे खूप छान आहे बघा. काही आता आवरायचं. आता महालक्ष्मीचा अर्धा पसारा खाली काढलाय आणि हे घर बघा आमचं सुंदर. आता सासरे आजच हॉस्पिटलमधून आलेत आणि त्यांना म्हणले कुशलला खोळ घाला म्हणलं तुम्ही, ते घालतेत. आता घर इतकं सुंदर छान आहे. हे बघा पूर्ण व्हिडिओ न स्किप करता पूर्ण व्हिडिओ बघा. मी घर कसं आवरले आणि घरातलं डेकोरेशन अजून तर खूप छान. इथून पुढे माझे पूर्ण लक्ष्म्यांचे गणपतीचे ब्लॉग्स येत राहतील, तुम्ही तर स्किप न करता व्हिडिओ पूर्ण करत चला.